माता मंदिराच्या एका हॉटेलमध्ये चक्क अ, दोन गटांची हाणामारी पाहायला मिळाली. याच्यात एकाचा मृत्यू देखील झाला. गँगवॉर होण्याची घटना घडलेली आहे. नेमकं काय प्रकार आहे सर?
अ, काल रात्री अंदाजे नऊ वाजता किशोर सोनवणे यांनी यांच्या मित्रांसोबत हॉटेल बानू हे कालिका मंदिर, कालिका माता मंदिरच्या जवळ ते गेलं होतं. तिथं एका अ, अ, माणसं रुपेश का काकडे म्हणून ह्या माणसाला भेटला. रुपेश काकडेचा आणि किशोर सोनवण्याची पैसा लेण्या देण्यावरून त्यांचा वाद होता. त्याच्या दोघांचा वाद झाला आणि रुपेश तिकडनं निघून गेला. परत एक अंदाजे एक तासानंतर रुपेश काकडे त्याच्यासोबत आणखी एक आठ माणसं तिथं त्या हॉटेलमध्ये आला आणि किशोर सोनवणेनं अ, मारहाण झालेलं आहे. ते मारहाण झाल्यानंतर तिथं जागावरच त्यांनी एक्सपायर झाला आणि आम्ही मर्डरचा गुन्हा, अ, जे लोक इन्वॉल्ड आहे आठ लोक, त्यांच्या विरुद्धात आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला मैतांचा आईचा कंप्लेंटवरून आणि अ, दाखल करून त्याच्यापैकी आम्ही आठ लोकांपैकी चार लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. उरलेल्या चार लोकांसाठी पथका तयार केलं आणि लवकरात लवकर त्यांना देखील आम्ही अटक करणार आहे.
कारण काही समोर आलंय का सर, कशातून झाली घटना?
किशोर अ, सोनवणे आणि रुपेश सोनवण्याचा पैसा लेण्या देण्यावरून त्यांना अ, ही जे मर्डरची घटना घडण्याची एक एक तास अगोदर त्याच जागावर त्यांना वादवी झालं होतं. त्यांचा अ, पैसा लेण्यावर देण्यावरून त्याचं मेन कारण असं सांगता येईल.
अशा घटना घडू नये, पोलीस आता कशा पद्धतीने ॲक्शन घेणार?